असं की आमची भूमिका अशी आहे की शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढणारे जे महाराष्ट्रामध्ये तरुण पोर आहेत किंवा तरुण नेते आहेत यांच्या उभं राहणं शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी भांडण्यामध्ये ज्यांचं खर्च झालं किंवा जे भांडत बांधतायत अशा तरुणांच्या शेतकरी पुत्रांच्या पाठीशी उभं राहून त्यांना विधानसभेच्या सभागृहामध्ये पाठवणं हे खऱ्या अर्थानं आमचं टार्गेट आहे आणि त्या दृष्टीनं त्या तरुणांना ताकद देणं हे काम मी करतोय महाराष्ट्रामध्ये सामान्य घरातले फाटक्या घरातले गरीब घरातल्या पोरांना या चळवळीच्या प्रवाहात आणून ते सुद्धा राजसत्तेमध्ये गेले पाहिजे अशी भावना माझ्या मनामध्ये आहे आणि म्हणून त्या दृष्टीनं मी अनेक तरुण तरुणपुरांना या विधानसभेच्या निवडणुकीच्या मैदानामध्ये तिसऱ्या आघाडीमध्ये तुम्ही जाणार आहात का तिसऱ्या आघाडीशी माझा काहीही संबंध नाही शेतकऱ्यांची पॉलिटिकल वोट बँक मजबूत झाली पाहिजे आमचं इंटेन्शन क्लिअर आहे शेतकऱ्यांची वोट बँक मजबूत होऊन शेतकऱ्यांचा तरुण पोरगा लढणारा पोरगा सभागृहामध्ये गेला पाहिजे अशी आमची भावना आहे नुकतीच यवतमाळ वाशिम शेतकऱ्यांसंदर्भात कुठलीही उपाययोजना किंवा कुठलीही निधी या संदर्भात काही हे नाही शेतकऱ्यांच्या पिकांना भाव मिळत नाही का पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा दौरा विदर्भात झाला आणि विशेषतः शेतकऱ्यांच्या सगळ्यात जास्त भारतातल्या आत्महत्या ज्या पट्ट्यामध्ये आहेत त्या पट्ट्यात त्यांचा दौरा होता त्यांनी सोयाबीन कापसाच्या भावासंदर्भामध्ये भूमिका स्पष्ट करणं गरजेची होती शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्याच्या दृष्टीनं काही धोरणात्मक निर्णय घोषित करणं गरजेचं होतं पण दुर्दैवाने ते काही बोलले नाही आणि शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसून ते गेले शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये भ्रमणीराज झाला दुसरा एखादा मंत्री आला असता कोणी आला असता तो बोलला नसल्या गोष्ट वेगळी आहे परंतु ज्यांच्या हातात धोरण आहे पंतप्रधानांच्या त्यांनीच या प्रश्नावर काही बोलले नाही त्यामुळे शेतकऱ्यांनी आता न्याय मागायचा कुणाकडे असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे मोठ्या प्रमाणामध्ये त्या दौऱ्यामुळे शेतकऱ्यांमध्ये निराशा निर्माण झाली तुमची स्वतः राजकीय भूमिका काय आहे तुम्ही आगामी विधानसभा निवडणुकी नाही एकतर आम्ही शेतकऱ्यांचं संघटन चालवतो सत्तावीस जिल्ह्यांमध्ये आमचं शेतकऱ्यांचं मजबूत असं संघटन आहे शेतकऱ्यांचे तरुण पूर्ण या चळवळीमध्ये सामील झालेले आहेत म्हणजे आम्ही जर आंदोलनाचे हात दिली तर एका वेळेस सत्तावीस जिल्ह्यांमध्ये आंदोलन उभं राहू शकते एका दिवशी अशी परिस्थिती आहे त्यामुळं आम्ही कुणासोबत अलायन्स करायचं किंवा आमच्यासोबत कुणी अलायन्स करायचं याचे सगळे मार्ग आमच्यासाठी ओपन आहे आता बघू शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भामध्ये जो कोणी पुढाकाराची भूमिका घेईल त्याच्यासोबत आम्ही अलायन्स करू शकतो किंवा त्याच्यासोबत आम्ही जाऊ शकतो अशी आमची भूमिका आहे माझ्या सगळ्या सहकाऱ्यांची भूमिका आहे जो शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये सकारात्मक विचार करेल किंवा आपलं म्हणणं मान्य करेल त्यांच्यासोबत आपण अलायन्स केलं पाहिजे अशी माझ्यासोबतच्या सहकाऱ्यांची भावना